मी आज बनवत आहे अख्ख्या मुगाचं कडण, जे आपल्याला उपवासासाठी चालणार आहे. हे मूग अख्खे मी रात्री भिजत घातले, आता ते चांगले भिजले आहेत आणि चांगले मी धुवून घेतलेत. आता ते मी गॅसवर शिजत घालत आहे. ही मी मुगाची डाळ घेतली आहे. ह्याला आपल्याला प्रथम भाजून घ्यायची आहे आणि नंतर ती धुवून मग ही पण शिजत घालायची आहे. म्हणजे ही पण आपल्याला उपवासाला चालणार आहे. मुगाच्या डाळीचं कडण. आता मी ही मुगाची डाळ भाजून घेते आहे. व्यवस्थित आपल्याला ही भाजायची आहे, थोडी लालसर अशी करायची आहे आणि मग याला धुवून घ्यायचं आपण. एका साईडला मी मूग ही शिजत घातले आहेत टोपामध्ये. आता ह्याला आपल्याला चांगले ह्यालाही शिजवून घ्यायचे आहे. ही मुगाची डाळ अशी व्यवस्थित भाजून झाली आहे. बघा कशी भाजली आहे. ही डाळ आपली अशी भाजून झाली आहे. आता ही याला मी पाण्याने धुवून घेते 2-3 वेळा आणि शिजत घालणार आहे. आणि हे खोबरं घेतलं, ह्याला ना खोबरं आणि वेलचीचं वाटप लागते. मी थोडीशी खोबरं घेतले, त्याच्यात वेलची घातली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं लावून काढायचे. आता ही मी भाजून घेतलेली मुगाची डाळ स्वच्छ धुतली आणि आता मी ही शिजत लावली आहे. आता ह्याला चांगली शिजवायची आपल्याला. बघा, आपल्याला शिजवून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. हे आपले हिरवे मूग मगाशी मी शिजत घातलेले, ते व्यवस्थितरित्या आपले शिजले आहेत. आता ह्या मुगाला आपण मॅश करून घेऊया. थोडेसे मॅश करायचे, म्हणजे त्याला घट्टपणा जरा येतो व्यवस्थित. आणि ह्याची आपल्याला आता खीर करून घ्यायची, अख्ख्या मुगाची खीर. आता मी मूग अशा रीतीने मॅश करून घेतले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीला आणि गूळ घालून घ्यायचं आहे. आपल्याला जो गोड जास्ती कमी हवा असेल तसं घालून घ्या. आणि ह्याच्यात थोडंसं खोबरं घालायचं, किसलेलं खोबरं. आता हा गूळ वितळला की आपली अख्ख्या मुगाची खीर तयार होईल. मग ही आपण उपवासालाही खाऊ शकतो. ही आपण भाजून घेतलेली मुगाची डाळ ही शिजवून घेतली. आता कशी व्यवस्थितरित्या शिजली आहे ती, याचं आपण कडण करत आहोत. आता ह्याच्यामध्ये खोबरं आणि वेलची ही वाटून घेतली आहे, त्याचं असं वाटप ह्याच्यात मिक्स करायचं आणि गूळ घालून घ्यायचं त्याच्यात. गूळ आपल्याला हवा तसा कमी जास्त करू शकता तुम्ही. आता हे आपलं सगळं मिक्स होऊन द्यायचं, चांगला वितळू द्यायचा. हे आपलं मुगाचं कडण तयार आहे, मूग डाळीचं कडण तयार आहे. त्याला चांगली उकळी काढायची आता व्यवस्थित. आपलं मूग डाळीचं कडण तयार आहे. आता मी करत आहे साबुदाणा वडा पण आणि साबुदाणा खिचडी पण. त्याच्यासाठी साहित्य घेतले मी. साबुदाणे रात्री मी भिजत घातलेले होते, ते असे चांगले व्यवस्थित फुलले आहेत बघा, असे व्यवस्थित फुलले आहेत साबुदाणे. आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य, कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता मी असा कट करून घेतलाय, तो सगळा व्यवस्थित मग घातला ना आपण तो सगळ्यात मिक्स होतो आणि खाल्ला जातो. नाहीतर असं साबुदाण्याचं एक एक पान ते वेगळं काढण्यापेक्षा तो पोटात जातो. आणि ही मिरची पण मी बारीक करून घेतलेली आहे. बटाटे उकडवून घेतले आहे, कारण आम्हाला दोन प्रकार आपल्याला करायचे आहेत ना, साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडे. त्याच्यासाठी मी दोन दोन बटाटे दोन्ही याला घेतले. चवीनुसार मीठ, जिरं आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे पण मी भाजून ते मिक्सरमध्ये वाटून काढलेले आहेत. आणि फोडणीला मी खिचडीला तूप घालणार आहे. आता हे खिचडीचं मी दाखवते सगळी रेसिपी. हे साबुदाणे आपले, याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया, शेंगदाण्याचं कूट, थोडीशी साखर. साखर मगाशी मी दाखवली नाही, राहून गेली, आता तुम्हाला दाखवते. थोडीशी साखर टाकायची आणि हे सगळं मिश्रण एकजीव.
घालून घेऊया. सगळं लागलं पाहिजे ह्याला. गॅसवर मी एक भांडे ठेवले आहे, त्याच्यात आपण तूप घालून घेऊया. खिचडी बनवत आहे साबुदाण्याची. तूप आता आपलं तापलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया, मिरची घालून घेऊया. आता हे परतून घेऊया आपण. तर ह्याच्यात आपण हे साबुदाणे घालून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडं झाकण ठेवून घेते. आता आपण बघूया अशा प्रकारे बघा आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. आपण साबुदाण्या वड्यांचं करत आहोत. तर आता हे साबुदाणे आहे भिजवलेले, त्याच्यात आपण हे उकडलेली बटाटी मिश्रण नाही करायचे ते आपल्याला बटाटी त्याच्यात मिक्स करून घ्यायचे. बटाटा आता मी साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतलाय. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता हे मिक्स करून मला फोडणी मारायची आहे याच्यावर, मी तुम्हाला दाखवते. हे मी तेल ठेवलं आहे, फोडणीसाठी तेल ठेवले. त्याच्यात मी हे शेंगदाण्याचं कूट घालून घेते आहे. आता ह्याच्यावर फोडणी मारून घेते. तेलामध्ये मी जिरं टाकते, मिरची आणि कढीपत्ता. तर ह्याची मी फोडणी मारून घेते. या वड्यांमध्ये ही फोडणी घालून हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे आपल्याला. मी हाताने मिक्स करून दाखवते, कारण हाताने मिक्स करणं आणि चमच्याने मिक्स करणं याच्यात फरक आहे भरपूर. त्यापेक्षा हाताने व्यवस्थित मिक्स होते. आणि मी तुम्हाला वड्यांचे गोळे कसे बनतात ते तुम्हाला दाखवते.
आणि आता काय आहे, ह्याचा उपवास म्हणजे चालू होणार आहे. एक तर आता आले आषाढी एकादशी पण जवळ आली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये उपवास पण आपले चालू असतात. त्याच्यासाठी मी हे उपवासाचे पदार्थ दाखवत आहे. हे असे आपले छोटे छोटे, म्हणजे तुम्हाला हवे तसे आपण असे आपण साबुदाण्याचे वड्यांचे अशा प्रकारे आपले हे वडे तळण्यासाठी तयार आहे. मध्ये तेल ठेवले साबुदाणे वडे तळण्यासाठी. आता मी एक एक वडा सोडून घेते. तर आपले उपवासाचे प्रकार तयार आहेत खाण्यासाठी. मुगाचं खीर बनवली आहे, अख्ख्या मुगाची खीर आणि मुगाच्या डाळीचं कडण, साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडे हे आपले तयार आहेत खाण्यासाठी. आता काय असं आषाढी एकादशी पण उपवास येतोय, परत आपल्या श्रावणामध्ये उपवास चालूच असतात, श्रावण चालू होते तर मग त्याच्यासाठी हे उत्तम आहेत प्रकार खाण्यासाठी.
तुम्ही पण करा हे पदार्थ उपवासाचे आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशीच रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you.